तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुण वयामध्ये परमार्थ करणं हे जीवनाचं खऱ्या अर्थाने आद्य कर्तव्य आहे. आणि जवळ सकळ सिद्धाय हात चालावया पाय, तव तू आपले स्वयित पाय तीर्थयात्रे जाय चुकू नको. जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत तीर्थयात्रेला गेलेलं पाहिजे. तेव्हा भाऊनी सांगितलं की आम्ही तीर्थयात्रा सुद्धा केल्या. आपण विषय मांडला होता की ज्या लोकांमध्ये जन्माला आलोत हा मुळात मृत्यूलोक आहे. आयुष्याचे सूत्र बिघडता, भूताचे उमटे कडाडता. ज्यावेळेस आयुष्याचं सूत्र संपल्या जातं त्यावेळेस मानवी जीवन हे आपलं नक्कीच संपल्या जातं. जो जन्माला येतो तो एक दिवस जाणार आहे. उपजे ते नाशे, नाशिले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा.
परिभ्रमेगा.
ज्याचा जन्म झालाय त्याचा नाश होणारच आहे. या ठिकाणी रामकृष्णादिकाचे अवतार सुद्धा संपलेले आहेत. तर तुमची आमची काय,
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार. आये रते पामर जीव किती, जीव किती, रते पामर जीव जीव किती, येरते पामर जीव जीव किती, येरते पामर जीव
येथे उरो नाही आले अवतार, एरते पामर जीव किती. इथं अवतार ते संपले तर आपल्या अवताराची काय कथा आहे? एरते पामर जीव किती.
किती.
जीवाला पामर म्हटलंय, पामर. जीव जंतुसी केवीकडे. जीवाला माऊलीने तर जंतू म्हटलंय, जंतू. ते जंतू जसा पावसाळ्यात वळवळ करतो ना, तसे आम्ही संसारात फक्त वळवळ चालू आहे, काही नाही. बघा, मोठ्याची भाषा वेगळी असती पण अर्थ वेगळा असतो. जंतूसारखे जीवाला जंतू म्हटलंय, पण आपण का हे आपल्यासारखं कोणीच नाही, आहे का नाही? एकशे दहा किलोचा पहिलवान शर्टचे बटन टाकून चालणार, हा असतो पंचेचाळीस किलोचाच, छातीचा पत्ता नाही पण बटन उघडे. क्या तेरी औकात है, क्या तेरी शान है, माटी के पुतले तुझे कितना गुमान है.
काय अवकात, काय शान. मातीचा पुतळा शेवटी मातीतच जाऊन मिसळणार आहे. काय कशासाठी आपण या शरीरावर आपल्या काय बापदादाची प्रॉपर्टी का कशी वापरली तरी चालेल? नाही, किरायाचं हे. हे मन मुसाफिर तुझे निकलना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा. शरीर म्हणजे किरायाचं घर आहे. जिस दिन उसका मालिक निकाले तो उसका किराया भी भरना पडेगा. ज्या दिवशी मालक म्हणेल ना किराया टाका निघा, निघावं लागतं महाराज. का तुमच्या हातात आहे मृत्यू? इथं बसले एवढे ठाणगावचे लोक, मृत्यूला वशील आहे का? या जगामध्ये दोन गोष्टीला वशिला नाही, एक म्हणजे पाऊस आणि दुसरा म्हणजे मृत्यू. पावसालाही वशिला नाही. मला वाटतं जर पावसाला वशिला असता तर ह्या श्रीमंतांनी मोठ्या लोकांनी आपापल्या मतदारसंघात पाऊस पाडून घेतला असता. जिल्हा परिषद सर्कल पॅनल टू पॅनल पाऊस, पण पावसाला वशिला नाही महाराज. आणि दुसरी गोष्ट, मृत्यूला एक वशिला नाही. हे मोठे लोक तर म्हणले असे, यमराज पन्नास कोटी देतो पण एवढे पंचवार्षिक लढू द्याच. बरोबर आहे का शेतकरी मंडळी? आपल्या वाट्याला काय आलं असतं? काय नसतं आलं. पण मृत्यूला वशिला नाही. तर किती मोठे असा आणि किती पैशावाले असला तरी एके दिवशी जावं लागतं. जन्म सोहळा, विवाह सोहळा आणि मृत्यू सोहळा, तीन सोहळे. आता कोविडच्या काळामध्ये मृत्यू सोहळा सुद्धा झाला नाही. कोविड झाला तिकडच हॉस्पिटलमध्ये नेऊन तिकडच्याच यांनी अंत्यविधी केला, मृत्यू सोहळा. बरं, वारल्यानंतर विधी, दुसऱ्या दिवशी सावडणं, दहावा आणि आज वर्षश्राद्ध, बस सर्व जीवाचे कार्यक्रम झाले. बारावा तेरावा किंवा गंगापूजन याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि एक आहे, दहाव्याच्या दिवशी काक स्पर्श व्हावा, हे एक महत्वाचं आहे. आपल्या सर्वांना माहितीच असेल, पण तरी जाता जाता आपल्याला सांगून जाता येईल की दहाव्याच्या दिवशी कावळ्याचा स्पर्श व्हावा याचं काय महत्व. ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता माता वनवासामध्ये होते आणि वनवासामध्ये असताना एके दिवशी सीता माता त्या जंगलामध्ये झोपडीच्या समोर आपल्या बसल्या होत्या. स्वर्गामधून एक गंधर्वाने बघितलं आणि सीता दिसायला सुंदर होत्या, पण वाईट भावनेनं कावळ्याचं रूप घेतलं आणि सीतेच्या पायाला टोचा मारणार एवढ्यात प्रभूने बघितलं. दर्भाची काडी घेतली, मा फेकली, डोळा फुटला आणि तो त्याच्या खऱ्या रूपात आला आणि म्हणला, प्रभू शाप द्या. त्यावेळेस रामचंद्र प्रभूने सांगितलं, पृथ्वी तलावर जेव्हा मानवाचा मृत्यू होईल आणि त्या पिंडाला तुझा स्पर्श होईल, हा त्याला मान दिला. पण मला देवाची कमाल वाटती बरं का, देवाची देवाची कमाल करू नये, पण कधी कधी वाटती.
कावळा जो आपल्या पत्नीला वाईट नजरेने टोचा मारायला आलाय त्याला देवानी पद द्यावा आणि खुर्ची द्यावा. तसंच आहे ना, देवानी सुद्धा इतका लबाड कावळा पण त्याला एवढा मोठा मान दिला. आजही तेच आहे, ज्याला जास्त लबाड्या जमतील ना त्याला सगळ्यात मोठी पद आहेत.
शरण. बरोबर.
कळालं का नाही?
कळालं.
हा बरोबर आहे का? फक्त तुम्हाला जमलं पाहिजे महाराज. हा सगळ्या क्षेत्रात तेच आहे. जे डुप्लिकेट आहे तेच पुढे आहेत, जे ओरिजिनल आहे ते मागं राहत आहे. असलं होऊन बसले. म्हणून तर जनाबाईला त्यावेळेस अभंग करावा लागला. कोणता? धुंद झाला तुझा दरबार. हा
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
वैर्याची दिली मोक्षाची, ती वैर्याची दिली मोक्षाची. कपटिया दिली महानिधी, कपटिया दिली महानिधी. सेवकांच्या डोंगान मिळे चिंदी, सेवकांच्या डोंगान मिळे चिंदी. चालकाची त्रैलोक्य भवबंदी. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
वा, मच्छिंद्र माऊली महाराजांनी आणि त्या भजनी महाराजांनी चांग बाळू महाराजांनी छान गायलं.
बाळू महाराज, बाळू महाराज
धुंद झाला तुझा दरबार. जनाबाईने सातशे वर्षापूर्वी अभंग केलाय, तो काय खोटा होईल का हो? संतांची वाणी कधी खोटी होत असते का? वेश्या गणिका ती सत्य लोका नेली, पतिव्रता ती वृथा गुंतविली. हे म्हणावं लागलंय. पण आता करता काय? जे अभंगावर कीर्तन करतात त्यांच्या तारखा कुणी ठेवत नाही, आणि ज्याचा ना अभंगाचा संबंध नाही त्याच्या तारखा भेटत नाहीत.
चोरट्याशी बहुमान वाढविले.
कळालं का?
बहुमान वाढविले.
हा दारिद्र्य रेषेखाली नाव कोणाचे बोला ना?
ज्याला जास्त जमीन आहे.
ज्याच्या घरी चांगले त्याचेच ना. हा घरकुल कोणाला?
जो गरीब आहे, ज्याला खरंच घराची गरज आहे त्याला आहे का? जवळचा कार्यकर्ता असला की डबल घरकुल. ज्यांनी खऱ्या विहिरी खोदल्या त्याचं बिलच पास नाही, ज्यांनी पहिल्या दाखवल्या ते बिल उचलून मोकळे. ज्याचा वशिला त्याचं कुत्र काशीला. आणि काय खरंय आपल्याला? काय शेतकऱ्याला वारकऱ्याला काय, दोन्ही सलाईनवर आहेत बरं, काहीच नाही महाराज आपल्याला. किरण महाराज, अनुभव आला असेल तुम्हाला कोविडच्या काळात काय होतं आपल्याला. त्यावेळेस म्हणले पाच हजार रुपये देऊ सगळ्याला, रुपये आला नाही. का आमची युती नाही महाराज, भजनी मंडळाची युती नाही. मच्छिंद्र महाराज, माऊली महाराज, हा तुमचं नाही, बाहेरचं सांगतो, तुमचं कशाला?
नाही, आमचं गाव एक
मला काय पुन्हा यायचं नाही का या गावात? ठाणगावला येऊ ना, इथले भजने फार चांगले तिकडचे. हा
एकजूट आहे बस.
भजनी मंडळात पार्टिशन बरं, जुने पुन्हा नवीनला जमू द्यायनात. नवीन भजने आला काय कर, तालात नाही स्वरात नाही, सरक माग सरक माग. नवीन भजने म्हणतो टाळण पाकवा, जय हिंद जय महाराष्ट्र, येणंच नको यांच्यात. असलं झालं. महाराजातले महाराजात पटाना एक पंचायत आहे का माऊली महाराज? हा जर कोणी म्हणलं उद्या नाही नाही ताई आल्या बीड जिल्ह्यातून आल्या, एवढ्या लांबून आल्या, कीर्तन छान केलं, आमच्यातलंच एखादं हे त्यांना काय येतं, म्हणजे यांच्या खानदानी शिकवलं नाही नीट येतं म्हणायला. हे आपल्यातले आपल्यातच माऊली महाराज, दुसरे नाहीत म्हणणार. हे झालं आमचं. आपलं आता भजनी मंडळाला पगार आहे केंद्र शासनाचे चार हजारापासून दहा बारा हजारापर्यंत आणि राज्य शासनाचा बावीसशे रुपये. विनेकरी महाराज तुम्हाला नाही ते म्हणले ताई विण्याच्या तारा उडू उडू मेलो, रुपये नाही अजून. हा आता आमच्या तिकडं पगार चालू आहेत लोकाला महाराज. कोणाला? ज्यांनी आयुष्यात भजनाचं तोंड बघितलं नाही त्याला महाराज. जे दारू पिऊन येते, काळ्या पिशवीत घेऊन येते, ते पगार उचलते, काय कराय, फार अवघड आहे. काय करता? हे झालं आमचं. आपलं शेतकऱ्याचं, जो दुसऱ्याच्या बांधात नांगर घालील तो खरा खानदानी शेतकरी. आपल्याकडं कसं आहे, बांधामुळं भांडण आहे का नाही? आहे ना? हा तुम्ही काय वेगळीकडचे आहेत का काय? कुठेही जा तेच आहे. बरं कोणाचे बांध कोरले सांगा बरं इमानदारीने? भावाचाच ना, सख्या भावाचाच बांध करतो ना आपण, कुणाचा करतो? भावाची जमीन भावाच्या शेजारी आहे ना, का भावाचे बांध कोरता? आणि त्याच्यासाठी डोक्यात कुऱ्हाड घालणार, खोरं घालणार, टिकाव घालणार, डोके फोडणार, केस भानगडी. एक लक्षात ठेवा, अहो तुम्हाला तुमचं रक्त नाही कळाल्यावर काय कळतं?
आणि मी एक नेहमी उदाहरण सांगत असतो मी, जेव्हा रक्त रक्तावर उलटतं तेव्हा महाभारत घडतं आणि रक्त रक्ताशी प्रमाणिक राहतं तेव्हा रामायण घडतं. आम्हाला गरज आहे रामायणाची, महाभारताची नाही. रक्त मी नाही. तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. सुभाषचंद्रजी बोस, एवढं मोठं. पण आज भाऊ भावाचे भांडण सुरू आहे. भावाने भावाबरोबर रक्ताच्या नात्या इतकं प्रेम करावं. आज जे मुकुंद भाऊने दोन तीन भाऊ प्रेमाने राहतात, आदर्श आहे. आणि खरंच भावाने भावाबरोबर प्रेमाने राहिलं पाहिजे. पण आज समाजामध्ये कधी कधी फिरताना मला अशी परिस्थिती दिसती, भाऊला भावाला भाऊ विचारणार नाही, पण मेहुणा आला की निघालेच काळी पिशवी घेऊन. बहीण आली तर लवकर भाऊजाई सुद्धा बघत नाही चांगली. नंदेला किती हलकी आणली साडी का भारी वर खाली वर खाली. मग घ्या आता इथं बसलेल्या सगळ्या भाऊजाया डोक्यात घ्या, नंदाच्या पुढं पुढं करू नका, कोर्टातच केस, जमीनच द्यावं लागती. बरोबर आहे का माऊली? हा. मग आता शिक सगळ्या भाऊजाया जागेवर आल्यात. तुम्ही मला सांगा, एक हजाराची साडी घेण्याच्या ऐवजी दोन तीन हजाराची साडी परवडली का जमिनीत वाटा परवडला? माऊल्यानो काय बरं राहील? त्याच्याशिवाय माणसं जागेवर येतच नाही. वाकडं बोट केल्याशिवाय लोणी निघत नाही, अशी परिस्थिती आहे. मग पुन्हा माणसं आता जागेवर यायला लागले. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही म्हणता ताई हे तुम्हाला कसं माहिती, जमिनी वाटे सगळे आमचं तुम्ही ऐकून आज श्री क्षेत्र भगवानगड तिथले होऊन गेलेले भीमसिंह महाराज यांनी अठ्ठ्याण्णवला आम्हाला एक मीराबाई संस्थान आहे त्या गादीवर बसवलेलं आहे. आणि तिकडं नियम असा आहे की जे संस्थानिक महाराज आहेत, भावभावाचं भांडण झालं तरी आम्हाला मिटवायला जावं लागतं, म्हणून आम्हाला जमिनीपर्यंत माहिती आहे. एवढं काय सांगा. आणि आपलाही डोक्यात एक उद्देश असतो, परमार्थ काय, आपण बांधावर जाऊन जर भांडण मिटत असेल तर जायला काय अडचण आहे, म्हणून बाकी काय विषय नाही. म्हणून जे खरं आहे तेच लक्षात येत नाही. काय करता, टावर खालीच रेंज गेली. म्हणून मी तुम्हाला कावळ्याचं उदाहरण सांगितलं, त्याच्यावर एवढा विषय आपल्याला सविस्तर सांगितला आज. म्हणून तो दहावा. नंतर आज वर्ष श्राद्ध आहे. आता याचंही महत्व पिंडदान. पिंडाचं काय, जिता नाही अन्न मेल्यावरी पिंडदान. तुकाराम महाराज म्हटले.